मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन विषय असा आहे की प्रत्येक नवीन युवकांना गावरान कुक्कुटपालन म्हणलं की एक नवीन जिद्द आणि चिकाटी दिसाय की हे कुक्कुटपालन करायचं आपल्याला, असं करायचं तसं करायचं. पण मित्रांनो, तुमच्या भावाने एक छोटूशा बजेटपासून आणि छोटूशा सुरुवातीपासून कुक्कुटपालन सुरू केलेलं आहे. ते फक्त आठ हजारात केलेलं आहे आणि ते कसं केलेलं आहे ते तुम्हाला सांगणार या व्हिडिओमध्ये. नक्की तुम्ही व्हिडिओ पाहसान संपूर्ण आणि आपल्याला सबस्क्राईब केले नसले लवकर सबस्क्राईब बी करसान अशी उमेद करतो, व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकत आहात की हे आपलं साधं सिंपल आणि जे लय हायटेक टेक्निकचं नवीन आहे आणि आपली सुरुवात हे फक्त आहे मित्रांनो. आता आपल्यापाशी लेतले चाळीसचे पंचेचाळीस कोंबड्या आहेत आणि पिले आहेत पन्नास एक. तर समजा आपल्या तुम्हाला तर माहितीच आहे, जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल मग तर आपल्यापाशी काय काय आहे काय काय नाही, शेळ्या आहेत काय आहेत. पण आता नवीन असाल तर तुम्ही जाणून घेणार या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो, आधीच आपल्या या व्हिडिओचा मुद्दा आहे ते घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत आहात हे कुक्कुटपालन केलं आहे, एकदम टाकाऊपासून टिकाऊ केलेलं आहे. हे फक्त इथून मागं आम्ही दोन तीन वर्षे झाली करत आहोत, तेव्हा आम्ही लाकडी यूज करत आहेत. आता लोखंड बांबू यूज केले आहेत, कारण की जेव्हा पावसाळ्यात वारं सुटते तेव्हा ते पड जाईल आणि खूप बेजारी हो जाई हे हो जाई, त्याच्यामुळं आता हे असे एक बांबू यूज केलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, आपल्या पाठीमागे ही काळी जाळी दिसायली. ही जाळी पण मित्रांनो आपली लोखंडाची जाळी नाही, तर ही जाळी आपली लायलोन जाळी आहे. हे पहा, तुम्ही जवळ जाऊन पाहू शकता, लायलोन जाळी आहे मित्रांनो ही, आणि वरून बी लायलोन जाळी आहे, अशा प्रकारे केलेलं आहे. तर मित्रांनो, समजा खर्च आपल्याला फक्त आठ हजार आलेला आहे. कसा आलेला आहे ते पण सांगणार आहे. आता चला आतमध्ये जाऊया आपण एकदा. तर मित्रांनो, सुरुवात करताना आपण कमीपासून केलेली पाहिजे. माझ्यापाशी सुरुवातीला फक्त पाच कोंबड्या होत्या. तर मित्रांनो, पाच कोंबड्यापासून आपण आता पंचेचाळीस कोंबड्यापासून पर्यंत आलेलो आहेत आणि पिले पण भरपूर आहेत. तर आता आपल्याला टार्गेट आहे कमीत कमी हजार कोंबड्या करायच्या. तर ते आपण या शेडपासूनच सुरुवात केलेली आहे. आपली तुम्ही पुरी जर्नी पाहणार आहात कशी आहे कशी नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ लगेच चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता हे दाखवतो तुम्हाला आपले कोंबडे, हे दाखवतो. आता हे पहा, हे कोंबडा आहे आमचा, दोन कोंबडे आहेत मोठमोठाले. हे पहा, कोंबड्या खाली बसल्यात, याच्या खाली बसल्यात पहा, कोंबड्या सावलीला बसल्यात, या इथं कोंबड्या बसल्यात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेड केलेलं आहे फक्त सा आठ हजारात. तर हे इंगलच मित्रांनो लागले आहेत आपल्याला तीन ते चार हजार रुपये इंगल लागले आहेत, कारण की इंगलचं किलोने असते आणि ते बी खूप जड असते. आणि त्याच्यानंतर आपल्याला जाईला लागले आहेत काही पैसे, हे खरुडं बनवायला लागले आहेत काही पैसे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आठ हजार लागले आहेत. तर इंगल तीन हजार लागले मित्रांनो. त्यानंतर आपल्या या जाईला दोन ते अडीच हजार लागले आपले जा. त्यानंतर आपल्या हे जे खरुडं दिसत आहे तुम्हाला, हे खरुडच साडेतीन हजाराचं आहे मित्रांनो, कारण की हे तीन मजली आहे, तुम्हाला दिसत असेल. हे एक मजला, हे एक मजला आणि खाली एक मजला, अशा प्रकारे तीन मजली आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोंबड्या आणायला काही खर्च लागला, जे कोंबड्या कोंबड्याची पिले येतं तेव्हा सुरुवातीला नव्हते, तर गावरान कोंबड्या मिळणं खूपच मुश्किल आहे. त्याच्यामुळं कोंबड्या आणायला बी खर्च लागला. तर ते समजे धरून आपल्याला आठ हजारमध्ये हे समजा करावं लागलेलं आहे. तर तुम्ही बी अशा प्रकारे करू शकता किंवा याच्यापेक्षा अलग बी करू शकता. तुमच्या मनाला वाटून तसं करा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.